हॅलो नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस सगळ्यांचा खूप आनंदात जाऊ अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांचं हिंदू धर्मियांचं लाडकं दैवत प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना ही झालेली आहे. अयोध्येमध्ये त्यांचं भव्य असं मंदिर जे झालेलं आहे ते आपणा सगळ्यांना पाहण्याची इच्छा नक्कीच असेल आणि आपण आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये कधी ना कधी ह्या रामाच्या मंदिरामध्ये आपण जाणारच आहोत. एक मोठं असं पवित्र तीर्थक्षेत्र अयोध्येला आता निर्माण झालेलं आहे. जे लोक आधी अयोध्येला कधी गेलेले नाहीत, पण जेव्हापासून प्रभू रामरायांचं तिथं मंदिर झाले तर सगळ्यांनाच अशी इच्छा झाली असेल की आपण कधी ना कधी आपण या डोळ्यांनी आपल्या रामांचं हे मंदिर अयोध्या पाहावी. तर रामलल्लाच्या प्र प्राणप्रतिष्ठेनंतर त्यांच्या प्रसादामध्ये काय मिळालं असेल ह्याची उत्सुकता सगळ्या भारतीयांना लागलेली असेल. कारण रामाच्या प्राणप्रतिष्ठेचं जे निमंत्रणपत्र अक्षदा ज्या होत्या त्या अगदी भारतभर सगळ्यांच्या घरोघरी पोहोचल्या होत्या आणि त्या अक्षदा आणि निमंत्रण म्हणजेच आपल्याला तिथं त्यांनी बोलवलं होतं की आपण सगळ्यांनी रामाच्या प्रतिष्ठापनेला तिथं यावं. पण सगळ्यांनाच त्यावेळेस ह्या गोष्टी ह्या शक्य झालेल्या नाही आहेत. पण आपण कधी ना कधी रामाला जाणार आहोत. पण या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर तिथल्या मंदिरामध्ये प्रसादामध्ये काय मिळालं असेल अशी उत्सुकता मात्र आपल्याला नक्कीच लागून राहिली असेल. आपण टी व्हीवर टी व्ही मालिकेमध्ये जी रामायण सिरियल रामायण मालिका पाहिली असेल, रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेतील राम, लक्ष्मण आणि सीता हे तिघंजणंसुद्धा बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात त्यांनी हजेरी लावली होती आणि या ऐतिहासिक क्षणांचे ते साक्षीदारसुद्धा झाले होते. रामायणाचा लक्ष्मण म्हणजेच अभिनेते सुनील लहरी यांनी अयोध्येमधून परत आल्यानंतर अजून त्याच आठवणीत आहेत. नुकतंच त्यांनी आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत रामलल्लाच्या प्रसादामध्ये नक्की काय काय होतं याची झलक प्रेक्षकांना दाखवलेली आहे. सुनील लहरी म्हणजेच लक्ष्मण जे होते सिरियलमध्ये काम करणारे, त्यांनी व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की सर्व रामभक्तांना श्रीराम रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये काय प्रसाद मिळाला हे जाणून घ्यायचे बघा. तर यामध्ये आहे स्टीलचा डब्बा ज्यामध्ये आहेत बेसनाचे लाडू आणि त्यानंतर एक तुळशीची माळ, एक रुद्राक्ष, तांदूळ, धागा, शबरीची बोरंसुद्धा त्या डब्यामध्ये आहेत बरं का, आणि कुंकू, केसर, निरंजन आणि गंगाजल आहे. इतकंच नाही तर एक मोठा डबा आपल्याला मिळालेला आहे प्रसादाचा, ज्यामध्ये लाडू, खडीसाखर आणि आणखीन काही गोड पदार्थ आपल्याला प्रसाद स्वरूप मिळालेले आहेत असं त्यांनी सांगितले. आणि ते पुढं असंही म्हणाले की जे लोक या प्राणप्रतिष्ठेचा भाग बनू शकले नाहीत, सर्वांनाच यायची इच्छा होती पण ते अशक्य होतं, त्यामुळे त्यांनी असा विचार केला की मी हा प्रसाद छोट्या छोट्या पिशवीमध्ये भरून माझ्या जवळच्या ओळखीतल्या सगळ्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवेल, जेणेकरून त्यांनाही या प्राणप्रतिष्ठेचा भाग झाल्यासारखं वाटेल. तर असा व्हिडिओ हा सुनील लहरींनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केलेला आहे. तर नेटकऱ्यांनी त्यांना जय श्रीरामसुद्धा म्हटलेलं आहे. तसंच हे दाखवण्यासाठी सगळ्या समस्त भारतीयांनी त्यांचे आभारसुद्धा मानलेले आहेत. सुनील लहरी यापूर्वीही अयोध्येमध्ये गेले होते, तेव्हा प्रभू श्रीरामांची मूर्ती एका तंबूत पाहून त्यांना वाईट वाटलं होतं असं सुद्धा ते म्हणाले. आणि आता त्याच जागेवर आपलं भव्य राम मंदिर उभारण्यात आलं असून आणि सुनील लहरी हे स्वतः या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार झाले आहेत, म्हणून त्यांना खूपच आनंद हा झालेला आहे असं त्यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांच्या सांगितलेलं आहे. तर आपल्या जनसामान्य लोकांनासुद्धा वाटलंच असेल ना की रामाच्या प्रसादामध्ये नक्की काय दिलं असेल, श्रीरामांना प्रिय काय असेल. तर सगळ्यात आधी तर श्रीरामांना सगळ्यात प्रिय त्यांच्या भक्तांची म्हणजे शबरीची बोरं होती. त्यामुळे प्रसादात बघा त्यांनी आवर्जून बोरांचा समावेश केलेला आहे. प्रत्येक गोष्टीचा आपली हिंदू संस्कृती किती विचार करते. ज्या गोष्टी रामायणात घडलेल्या आहेत, शबरीची बोरं श्रीरामांनी चाखली म्हणून आज इतक्या वर्षानंतर सुद्धा इतकं युग बदललं, काळ बदललं, तरीसुद्धा त्यांच्या प्रसादात आज शबरीची बोरं ही आहेत. ही किती छान आठवण आहे बघा. आणि आपण पण कधी पण बघा कुठल्याही मंदिरात गेलं तर तिथला प्रसाद हा खूप महत्त्वाचा ठरतो. जसं की तुम्ही कधी बालाजीला गेला असाल तर बालाजीला जो प्रसादामध्ये लाडू मिळतो तो लाडू हा त्याची आठवण किंवा त्याचं प्रतीक मानलं गेले, ते एक निशाणी झालेली आहे की ते एक सिम्बॉल झालेलं आहे की बालाजीला गेल्यानंतर तो लाडू हा तिथलं वैशिष्ट्य आहे. प्रसाद म्हणून तिथला लाडू हा दिला अस दिलेला असतो, पण ते बालाजीचं वैशिष्ट्य आहे. त्याच पद्धतीनं बघा प्रत्येक ठिकाणची काही ना काही वैशिष्ट्य, प्रत्येक तीर्थक्षेत्राचे काही ना काही वेगवेगळे प्रसाद हे तिथं प्रचलित असतात, प्रसिद्ध असतात. तर तुम्ही श्रीरामांना कडे जाण्याचं म्हणजेच अयोध्येला श्रीरामांच्या मंदिराला भेट देण्याचं आयोजन केलं आहे का, ते मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरीसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती आहे. आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम.